श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जीवन, मृत्यू, नुकसान, फायदा, सुख आणि दुःख या जीवनातील महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. जीवनात कधीकधी भरपूर सुख असतं तर कधीकधी भरपूर दुःखही मिळतं. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येतच असतात, तेव्हा तुम्हाला काही संकेत मिळू लागतात. प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, मग ती व्यक्ती कोणीही असेना. यासाठी कारणीभूत असते ती म्हणजे वेळ. म्हणूनच तर लोक बोलतात की थोडं वेळ द्या, सगळं काही ठीक होईल. अशातच वेळ ही खूप ताकदवान आहे, कारण प्रत्येक वेळेचा वेग नेहमी सारखा नसतो. त्यात एखादी वेळ माणसाला क्षणात त्यांचे जीवन बदलून टाकते, तर वेळ ही राजाला मोठे पद आणि गरीब माणसाला श्रीमंत बनवू शकते. जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीवर वाईट वेळ येते तेव्हा सगळीकडे निराशा असते, तसेच चांगली वेळ सगळीकडे आनंद पसरवत असते. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात चांगली वेळ किंवा वाईट वेळ येत असते तेव्हा तुम्हाला काही संकेत मिळू लागतात, पण कधीकधी तुम्हाला ही चिन्ह समजत नाहीत. शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीची चांगली वेळ येणार असेल तर अशा परिस्थितीत त्याला आधीच काही संकेत दिसू लागतात. त्याचप्रमाणे वाईट काळ आला तरी माणसाला वेगवेगळ्या प्रकारची चिन्हे मिळतात. अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीने या सर्व गोष्टींकडे लक्ष दिले तर त्याची चांगली वेळ येणार आहे की वाईट हे कळू शकते. आज आम्ही तुम्हाला चांगली वेळ येण्याआधी येणाऱ्या संकेतांबद्दल सांगणार आहोत. चला जाणून घेऊयात. चांगली वेळ येण्याची चिन्हे. गाय. जर तुमच्या घराच्या दारात गाय आली तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ तुमच्या घरात सुखसमृद्धी येणार आहे. अशा वेळी गाय घरी आल्यावर तिला भाकरी खायला द्यावी. वाटेत माकड दिसणे. तुम्ही बाहेर कुठेतरी जात असाल आणि त्याच वेळी वाटेत तुमच्या उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की अधिक पैसा तुमच्याकडे येणार आहे. तर दुसरीकडे सकाळी उठून पूजेचा नारळ पाहिला तर धनाची देवी लक्ष्मी देवीच्या कृपेचा वर्षाव होणार आहे हे समजून घ्यावे. बाल्कनीत चिमणी येऊन बसणे. जर चिमणी तुमच्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत येऊन बसून किलबिलाट करत असेल तर तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यात जे काही दुःख त्रास चालू आहेत ते दूर होणार आहेत आणि तुमची येणारी वेळ आनंदमय असणार आहे. घोड्याची नाळ मिळणे. वाटेत कुठं कुठेतरी जात असाल आणि तुम्हाला कधी घोड्याची नाल सापडली तर ते खूप चांगले मानले जाते. शनिवार वगळता कोणत्याही दिवशी रस्त्यावर घोड्याची नाल आढळली तर ती सोबत ठेवावी.
फुलपाखरू दिसणे. सुंदर फुलपाखरे देखील शुभतेचे प्रतीक मानले जातात. आजूबाजूला अचानक रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर ते तुमच्या आयुष्यात आनंद येणार असल्याचे लक्षण आहे. रुईचे झाड अंगणात वाढणे. जर तुमच्या घरासमोर रुईचे झाड वाढताना दिसले तर ते अतिशय शुभचिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे लवकरच चांगली वेळ येणार आहे. हातामध्ये पाण्याने भरलेले भांडे दिसणे. महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर घराबाहेर पडताना एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहे. हे समृद्धीचे लक्षण मानले जाते. चांगली वेळ येण्याचे काही संकेत असू शकतात, जसे की आध्यात्मिक प्रगती. तुमच्या जीवनात आध्यात्मिक शांतता आणि आत्मविश्वास वाढलेला दिसतो. तुम्ही अधिक शांत, सकारात्मक आणि आत्मविश्वासाने भरलेले असता. धन आणि संपत्ती. आर्थिकदृष्ट्या तुमचे उत्पन्न किंवा बचत वाढते आणि तुम्हाला नवीन संधी मिळायला सुरुवात होते. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य. तुमचे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य चांगले होईल आणि तुम्ही नवीन ऊर्जा व उत्साह अनुभवू लागता. समाज आणि कुटुंबातील संबंध. कुटुंब आणि मित्रांसोबत संबंध सुधारतात आणि तुम्ही अधिक सकारात्मक व प्रेमळ वातावरण अनुभवता. सकारात्मक घटना. तुमच्याशी संबंधित सकारात्मक घटना घडू लागतात, जसे एखादी चांगली नोकरी मिळवणे, नवीन संधीची सुरुवात किंवा एखाद्या महत्त्वपूर्ण गोष्टीत यश मिळवणे. हे संकेत विविध परिस्थितीमध्ये वेगळ्या प्रकारे दिसू शकतात, परंतु त्यांचे मुख्य लक्ष तुमच्या जीवनातील सुधारणा आणि सुदृढतेकडे असते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.